Manoj Jarange पाटलांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. आजपासून पाणीही घेणार नाही अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. त्यामुळे रविवारी रात्रीच सरकारकडून मराठा आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले. रविवारी रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या वर्षा निवासस्थानी बैठक पार पडले. या बैठकीसाठी ॲडव्होकेट जनरल बिरेंद्र सराफ हे देखील उपस्थित होते. मनोज जरांगे यांची मागणी मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्या, तसेच सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या. त्यांच्या या मागणीमुळे कोर्टाच्या निर्णयाचे उल्लंघन होण्याची देखील शक्यता आहे. याचा विचार करून याविषयी बिरेंद्र सराफ यांच्यासोबत चर्चा करत कसा तोडगा निघेल याचे प्रयत्न सध्या सरकार करत आहे. मराठा उपसमितीने देखील काल बैठक घेतली आहे. उपसमितीचे अध्यक्ष मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे देखील मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीला हजर होते. उपसमितीकडून अंतिम प्रस्ताव तयार करण्यात येत असून तो मनोज जरांगे पाटील यांना देण्यात येणार आहे. नेमके या प्रस्तावामध्ये काय असणार आहे हे सध्या समजू शकलेलं नाहीये. मात्र उपसमिती आणि ॲडव्होकेट जनरल हे दोघे या एका विषयावरती काम करत असल्याने त्यांच्यात देखील चर्चा सुरू आहे. सुप्रीम कोर्टाने मागील काही प्रकरणांमध्ये सरसकट कुणबी प्रमाणपत्र देता येणार नसल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे जरांगेंच्या मागणीवर मराठा उपसमितीने ॲडव्होकेट जनरल यांच्याशी देखील तब्बल पन्नास मिनिटे चर्चा केली आहे. रविवारी सायंकाळी पाच वाजता ॲडव्होकेट जनरल बिरेंद्र सराफ यांनी मराठा उपसमितीला देखील वेळ दिला होता. त्यानंतर बिरेंद्र सराफ हे रात्री मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीला हजर होते. लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण संपेल यासाठी देवेंद्र फडणवीस देखील प्रयत्नशील आहे. यात महत्त्वाची बाब म्हणजे मराठा आंदोलक सध्या आक्रमक झालेत. मनोज जरांगे पाटील यांनी आजपासून पाणी देखील घेणार नसल्याचे जाहीर केल्याने त्यांच्या उपोषणाला आज चौथा दिवस आहे आणि हा दिवस जो आहे आजपासून जो दिवस सुरू होतोय तो कडक उपोषणाने सुरू होणार आहे. त्यात त्यांची प्रकृती देखील खालवत जात असल्याने मराठा आंदोलक आक्रमक झालेत. मराठ्यांना आरक्षण दिले नाही तर आपण मंत्रालयात कचरा फेकू असा इशारा देखील आंदोलकांकडून देण्यात आलाय. त्यामुळे तो परिसर जो आहे, मंत्रालयाचा परिसर जो आहे तो सध्या एक कडक बंदोबस्तात आता ठेवण्या ठेवण्यात आलेला आहे. तेथील येण्या जाण्याचा रस्ता देखील सध्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नसल्याचे देखील जरांगे पाटील यांनी जाहीर केले होते. त्यानुसारच त्यांचे आंदोलक देखील त्या निर्णयावरती ठाम आहेत. जो सी एस एम टी परिसर आहे तो गजबजलेला आहे. भगवं वादळ जे आहे ते अजूनही तिकडे घोंगावत आहे आणि सगळे जे आंदोलक आहेत ते त्या परिसरामध्ये आक्रमक होताना देखील दिसत आहेत.
आता हा तोडगा निघतोय की नाही हे पाहण्यासारखं असेल. वर्षावर महत्वाची बैठक आज होईल अशी माहिती आहे. दरम्यान भाजप आमदार तथा मंत्री यांच्या वक्तव्यामुळे हे आंदोलन अजून चिघळतंय, ज्यात भाजप आमदार संजय केणेकर, मंत्री चंद्रकांत पाटील आणि नितेश राणे यांची नावे देखील आघाडीवर आहेत. त्यांच्या या वक्तव्यांचा मग मनोज जरांगे पाटील यांनी देखील चांगलाच समाचार घेतलाय. भाजप आमदार संजय केणेकर यांनी मनोज जरांगे पाटील यांचा एकेरी उल्लेख करताना जरांगे हा शरद पवारांचा सुसाईड बॉम्ब असल्याचे म्हणत आक्रमक वक्तव्य केलं होतं. शरद पवारांचा एक सुसाईड बॉम्ब म्हणून मनोज जरांगेंकडे पाहिलं जातं. खऱ्या अर्थाने हे सुसाईड बॉम्बचं बुमरँग होणार असून ते शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर व्यक्तिग व्यक्तिगत द्वेषापायी सोडलंय, त्याचा परिणाम सध्या मुंबईला भोगावा लागतोय आणि मुंबईकरांना वेठीस धरलं जाणं अशा अशा पद्धतीने हे चुकीचं असल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं. आता चंद्रकांत पाटलांनी देखील आंदोलकांना खडेबोल सुनावत म्हटलं, फडणवीस हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करत असून कायदेशीर दृष्ट्या मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळणार नाहीये, मराठा सर्वसामान्य मुंबईकरांना वेठीस धरतायत, तर हे आंदोलन फक्त गावच्या सरपंच आणि राजकारणासाठी एक केलं जात आहे असा दावा, सरपंच पदासाठी आणि राजकारणासाठी केलं जात आहे असा दावा चंद्रकांत पाटील यांनी केला होता. या दाव्यानंतर मनोज जरांगे यांनी मग जोरदार टीका केली. चंद्रकांत पाटलांना अक्कल आहे काय, असती तर समितीवरून त्यांना काढून टाकलं नसतं असं पाटील म्हणाले. चंद्रकांत पाटील मराठा उपसमितीचे अध्यक्ष असताना त्यांनी कसा खेळ खेळला, मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून मराठा तरुणांच्या व्हॅलिडिटी ज्या सर्टिफिकेट्स येतात त्या कशा रोखून धरल्या याची सर्व माहिती आम्हाला आहे असं पाटील म्हणाले. त्यामुळे पुढे पाटील म्हणतात की उगाच त्यांनी वचवच करून विनाकारण मराठ्यांच्या शिव्या खाऊ नका. कोल्हापूर म्हणजे तू आमच्या राजकारणाच्या कचाट्यात असल्याचा इशारा जो आहे, राजघराण्याच्या कचाट्यात असल्याचा इशारा जो आहे तो जरांगे पाटील यांनी दिला. दरम्यान आता वाद चिघळू नये म्हणून चंद्रकांत पाटील यांनी देखील मनोज जरांगे पाटील हे माझे चांगले मित्र आहेत, त्यांच्यात आणि माझ्यात भांडणे लावू नका अशी भूमिका घेत आपल्या विधानाची त्यांनी पाटलांनी चंद्रकांत पाटलांनी सारवासारव केली. पुढे मनोज जरांगे पाटलांनी फडणवीसांना आईवरून शिव्या दिल्या होत्या. मात्र नंतर जेव्हा पाटलांना याबद्दल विचारण्यात आलं, जेव्हा बातम्यात ह्या सगळ्या गोष्टी व्हायरल झाल्या, त्यानंतर पाटलांना या संदर्भात विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले की अशी कोणती शिवी मी दिली नव्हती, त्यांनी नाकारली ही गोष्टी. मात्र नितेश राणे यांनी जरांगेंच्या विरोधात याच विषयावरून टीकास्त्र दागलं. नितेश राणे म्हणाले, जे रक्ताने मराठा असतात ते कधीच कुणाच्या आईबद्दल अपशब्द वापरत नाही. ज्या छत्रपतींचा आपण आदर करतो त्यांनीही कायम आई बहिणींचा आदर केलाय. जरांगेंनी मराठा आरक्षणाची लढाई जरूर लढावी, मात्र आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अपशब्द उच्चारण्याची हिंमत करू नये. तसं कोणी करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याचे सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कुळी मराठ्यांमध्ये असल्याचा इशारा राणेंनी दिला.
आता जरांगे यांनी देखील जीभ हातात काढून देण्याच्या नितेश राणेंच्या या इशाऱ्याला इशाऱ्याला दोन वाक्यातच उत्तर दिले. त्यांनी राणेंचा उल्लेख चिचुंद्री असा केला आणि म्हणाले, चिचुंद्रीचे कधी पाय मोजता आले आहे का? तिचा पायाचा मेळच लागत नाही. चिचुंद्री सर्व ऋतूत लाल असते, शिवाय ती काय म्हणते हे देखील कळत नाही. त्यामुळे एकदा आंदोलन संपू द्या, त्या चिचुंद्रीकडे बघतोच. तसेही आपल्या मुलाला आवरा असे नारायण राणे यांना मी सांगितलं होतं, पण असो आता बघूच, असा सज्जड दमही जरांगेंनी जो आहे तो नितेश राणेंना भरलाय. आता सरकारमधले मंत्री, खास करून भाजपचे मंत्री वक्तव्य अशा प्रकारे करतायत, त्यामुळे हे आंदोलन तापत तापत जात आहे. सरकार सध्या तरी या आंदोलनाचा तोडगा काढण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत आहे, मात्र अशा वक्तव्यांनी आंदोलक आक्रमक होत आहेत. सुप्रिया सुळे देखील जे विरोधक आहेत, जे सत्ताधारी पक्षांच्या विरोधातले नेते आहेत, त्यांनी देखील त्यांच्या पक्षाने देखील मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. मात्र जेव्हा ते आंदोलनस्थळी सुप्रिया सुळे हे पाटलांना भेट द्यायला आले होते, सुप्रिया सुळे, तेव्हा त्यांनी देखील सर्व आंदोलकांनी त्यांना सुळेंना त्या स्थळावरून हिसकावून लावलं. जाताना त्यांच्या गाडीवर बाटल्या फेकल्या, शरद पवारांमुळे मराठ्यांचं वाटोळं झालं असे नारे त्यांनी दिले सुप्रिया सुळेंसमोर, त्यांना गाडीत बसून देत नव्हते. त्यामुळे आंदोलक कुणाची हयगय करत नाहीये हे दिसून येत आहे. त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण करून हव्यात आणि मग मराठा आरक्षणावर आज तोडगा निघाला नाही आणि पाटलांची तब्येत खालावली गेली तर हे आंदोलन अजून चिघळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आता ज्याप्रमाणे सरकार प्रयत्न करत आहे फडणवीसांना तरी हे आंदोलन लवकरात लवकर संपावं त्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. मात्र जर असे वक्तव्य येत असतील तर कुठेतरी आंदोलन अजून चिघळण्याची शक्यता आहे. त्यात आता चौथा दिवस आहे, पाणी देखील सोडणार असं पाटलांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे पुढे आंदोलनाची दिशा काय होते, हे आंदोलन लवकरात लवकर संपेल का आणि कशा पद्धतीने काय एक जे शिफारसी आहेत ते पूर्ण करण्यासाठी काय समोर ठेवलं जात आहे, त्यांच्या मागणी मागणी पूर्ण करण्यासाठी कोणकोणते विषय समोर ठेवले जात आहेत हे देखील बघण्यासारखं असणार आहे. दरम्यान उपसमितीचे जे शिंदे उपसमितीचे जे एक अध्यक्ष आहेत त्यांनी देखील न्यायमूर्ती जे आहेत न्यायमूर्ती शिंदे यांनी देखील पाटलांची भेट घेतली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा ते भेट घेतील अशी चर्चा आहे. आता त्यामध्ये देखील काय समोर येतं हे देखील पाहण्यासारखं आहे. तुम्हाला या संपूर्ण विषयावर काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.